नाशिक पश्चिम मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार म्हणून ओळख असलेल्या सीमा हिरे यांनी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं पश्चिम मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधीही मंजूर करून आणलेला आहे तसेच लाडकी बहीण योजनेसाठी पश्चिम मतदारसंघातील चाळीस ते पन्नास हजार लाडक्या बहिणींना योजनेचा लाभही मिळवून दिला तसेच नाशिकचे पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या सोमेश्वर मंदिर तसेच बालाजी मंदिर या ठिकाणीही विकास कामे केली मतदारसंघात सीसीटीव्ही कॅमेरे बसवले अनेक दिवसापासून रखडलेल्या रस्त्यांची कामेही केली असल्याचं यावेळी आमदार सीमा हिरे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले या पत्रकार परिषदेदरम्यान भाजप नेते बाळासाहेब पाटील माजी नगरसेविका छाया देवा प्रतिभा पवार महेश हिरे रेशमी हिरे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते नवीन नाशिक पश्चिम मतदारसंघात जनतेनं पुन्हा मला निवडून दिलं तर अशीच जनतेची कामे तसेच प्रश्न मार्गी लावणार असल्याचं यावेळी हिरे यांनी सांगितलं नमस्कार आज नाशिक पश्चिम मतदारसंघातल्या विकास कामांचं भूमिपूजन आपण पुढे प्रायोजित केलेलं आहे जवळपास सत्तावीस कोटीचा निधी पूर्णपणे प्रशासनाची मान्यता मिळालेली आहे आणि त्याला मंजुरी मिळाल्यानंतर आपण बघतोय की आता चौथी माळ आता आहे नवरात्राची आणि त्यामुळे नवरात्रानंतर लगेचच कधीही आचारसंहिता लागू शकते त्यामुळे नवरात्रानंतर कधी आचारसंहिता लागू शकते त्यामुळे प्रत्येक नागरिकापर्यंत त्यांच्या प्रभागातील कोणते कोणते कामं मंजूर झालेले आहेत याकरता आज या करता पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं पूर्ण प्रभागवाईज याद्या आपल्या सगळ्यांपर्यंत आम्ही दिलेल्या आहेत आणि गेल्या दहा वर्षात जे जे कामं आतापर्यंत पूर्ण केली त्याचा लेखाजोखा आज इथे मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्ही बघितलं असेल की दहा वर्षात जे जे महत्वाचे प्रश्न नागरिकांचे असतील आमच्या कार्यकर्त्यांकडून आमच्यापर्यंत आले असतील किंवा आमच्या लोकप्रतिनिधींकडून लो आपल्यापर्यंत पोहोचले असतील ते सर्व प्रश्न जवळपास नव्वद टक्के आपण मार्गी लावण्याचा सतत प्रयत्न केलेला आहे मग त्याच्यात स सा, सामाजिक सभागृह असतील त्याचबरोबर जॉगिंग ट्रॅक असतील रस्त्यांचं काँक्रीटकरण असेल आणि महत्त्वाचं म्हणजे मोठी कामं सुद्धा सातपूरमधलं बसस्टँड असेल पोलीस स्टेशन असेल आय टी आयची बिल्डिंग असेल पाण्याची टाकी असेल पूर्ण सगळ्या स्लम वस्त्यांमध्ये सर्व स्लम वस्त्या या कॉन्क्रीटकरण करणं असेल अशा अनेक कामांचा लेखाजोखा आत्ता मी इथे आपल्याला सांगितलेला आहे आणि त्यामुळे हे सर्व कामं करत असताना आज आम्ही ज्या ज्या वेळेला प्रचाराला सुरुवात केलेली आहे प्रमुख नागरिकांच्या भेटी घेत आहोत त्याचबरोबर काही संस्थांच्या भेटी घेत आहोत त्यावेळेला ज्या ज्या वेळेला आम्ही महिलांपर्यंत पोहोचतो त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावर खूप चांगलं समाधान खूप सकारात्मक प्रसिद्ध प्रतिसाद आम्हाला नागरिकांकडून मिळतो आहे आणि त्यामुळे त्या सर्वांच्या सहकार्यामुळे ता आज मतदारसंघात एक चांगला आम्हाला प्रतिसाद सर्व नागरिकांकडून मिळतात आता हे पुढील कामं भूमिपूजन प्रत्येक करणं शक्य नसलं तरी मी हे प्रेसमधून आपल्यापर्यंत सगळ्यांपर्यंत पोचवत आहे परंतु आपल्याला सगळ्यांना मी विनंती करेल की आता आपल्याला एक ते दीड महिन्याने विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे आणि कुठल्याही गुन्हेगाराला थारा न देता कुठलीही गुंडगिरी न करता आपण एक आपली लाडकी बहीण म्हणून या निवडणुकीत सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं असे मी या निमित्ताने आपल्या सर्व नागरिकांना विनंती करते